माझे नाव अजय. संध्याकाळची वेळ होती. मी बाजारातून मोटरसायकलवर सामान घेऊन घरी पोहोचलोच होतो. त्याच वेळेस शेजारी राहणाऱ्या मित्राच्या बायकोचा आवाज मला आला. तिचे नाव अंजली होते. मग त्या मला म्हणाल्या, अरे भाई साहब सुनो ना, आपके दोस्त का फोन आया हुआ है, वह आपसे बात करना चाहते हैं. मी गाडी लावून तसाच अंजली वहिनींजवळ गेलो आणि फोन त्यांच्या हातातून घेऊन मी हॅलो म्हणालो. माझ्या मित्राचे नाव आकाश होते. तो कतरला जॉब करत होता, म्हणजेच तो परराज्यातील होता, पण त्याचा जन्म आमच्याच गावात झाला असल्यामुळे तो इथला स्थानिक होता. त्याचे आई वडील कामाच्या शोधात आमच्या गावी आले आणि याच ठिकाणी ते स्थायिक झाले. आकाश आणि मी एकाच वर्गात लहानपणापासून ते बारावीपर्यंत शिकलो होतो. तेव्हा आकाश तिकडून मला सांगू लागला, अरे यार अजय, माँ को कल शाम को अस्पताल लेकर जाना है, उन्हें सांस लेने में ज़्यादा दिक्कत हो रही है. मग मी आकाशला म्हणालो, अरे बस इतना सा ही काम था क्या, बोलो अपने गांव में कौन से डॉक्टर के पास जाना है? तेव्हा आकाश मला म्हणाला, अरे अपने गांव में नहीं, माँ को पुणे लेके जाना है, उनकी एंजियोग्राफी करनी है. मैंने तुम्हारा, अंजलि का और माँ का कल का गाड़ी का रिजर्वेशन कर लिया है, तुम कल फ्री हो ना उनके साथ जाने के लिए? तेव्हा मी आकाशला म्हणालो, अरे यार एक बार पूछ तो लेता कम से कम, कोई छोटा मोटा काम निकल ही जाता है घर का, मगर मैं तेरे लिए टाइम निकाल ही लूँगा, दोस्ती के लिए इतना तो करना ही पड़ेगा. मग मी अंजली वहिनींना म्हणालो, भाभी आप तैयार रहना कल शाम को, मैं भी आपको लेने आ जाऊंगा. कितने बजे गाड़ी है अपनी? त्यावर अंजली वहिनी मला म्हणाली, शाम को छः बजे है भाई साहब. मी आज आणि उद्या दुपारपर्यंत घरातली जेवढी पण कामं राहिली होती ती सर्व व्यवस्थितपणे पूर्ण केली आणि बरोबर पावणे सहा वाजेला संध्याकाळी दुसऱ्या दिवशी मी अंजली वहिनींच्या घराजवळ येऊन थांबला. मी येण्या अगोदरच त्यांना दोन वेळेस गाडीवाल्याचा फोनही आला होता, कारण आम्ही स्लीपर बसमध्ये जाणार होतो. मग वहिनी त्यांच्या व तिच्या सासूबाईच्या बॅग घेऊन बाहेर आल्या आणि गाडीचे तिकीट त्यांनी माझ्या हातात दिले. आकाशने डबलवाल्या दोन सीट बुक केल्या होत्या. एका सीटमध्ये अंजली वहिनी आणि तिची सासूबाई झोपणार होती आणि एका सीटवर मी आणि आमच्याजवळ असलेल्या बॅग्स असे त्यांनी ठरवले होते. मग घरातून निघाल्यावर आम्ही डायरेक्ट बस स्टॉपवरच येऊन पोहोचलो.
पण गाडी फक्त आमचीच येण्याची वाट पाहत होती, कारण सर्व पॅसेंजरने गाडी भरलेली होती. आमची सीटच रिकामी होती. मग आम्ही ठरवल्याप्रमाणे सीटवर जाऊन बसलो. काही वेळाने मलाही कंटाळा वाटत होता, म्हणून मी मोबाईल काढून त्यात तेलुगू डबिंग पिक्चर पाहू लागलो. गाडी साधारणतः साठ ते पासष्ट किलोमीटर गेल्यानंतर अचानक अंजली वहिनींचा आवाज आला आणि त्या मला म्हणाल्या, अजय भाईसाहब थोडा इधर आओगे क्या? मी लागलीच वहिनींचा आवाज ऐकल्यानंतर त्यांच्या सीटजवळ गेलो आणि त्यांना म्हणालो, क्या हुआ भाभी, कुछ प्रॉब्लेम हुआ है क्या? तेव्हा त्या मला म्हणू लागल्या, देखो ना भाई साहब, जहाँ से ये ठंडी हवा आ रही है ना, उसमें से काफ़ी पानी हमारे ऊपर गिर रहा है. मी जेव्हा आत डुंकून पाहिले तेव्हा वहिनींच्या अंगावरची शॉल अर्धी ओली झाली होती. मी तसाच गाडीमध्ये असलेल्या को ड्रायव्हरला सांगण्यासाठी गेलो. जेव्हा त्याने त्या सीटजवळ येऊन पाहिले तेव्हा खरंच खूपच पाणी टपकायला लागले होते. मग त्याने ए सीच्या ब्लोअरच्या ठिकाणी चिकटपट्ट्या चिपकून त्याला पूर्णपणे बंद केले आणि एक नवीन चादर अंजली वहिनींना ओढण्यासाठी दिली. बाहेर खूपच जोराचा पाऊस सुरू होता, त्यामुळे ठिकठिकाणाहून गाडीत पाणी टपकू लागले होते. आता वहिनींच्या सीटवर पाणी येणे बंद झाले आणि वहिनी परत त्यांच्या जागेवर झोपल्या आणि मीही माझ्या जागेवर येऊन मोबाईल पाहू लागलो. जसजशी गाडी पुण्याकडे जात होती तसतसा पाण्याचा वेगही वाढू लागला होता. मग पंधरा वीस मिनिटांनंतर परत त्या ठिकाणाहून पाणी जास्तच टपकू लागले. वहिनींना त्या ठिकाणी झोपण्याची फारच जीवावर आली होती, कारण चादरसोबत आता हळूहळू त्यांची बेडशीटही ओली होत होती. तेव्हा परत अंजली वहिनींनी मला आवाज दिला आणि त्या मला म्हणाल्या, अजय भाई साहब यह सीट चेंज करवा लो, नहीं तो पूरा पुना तक जाते जाते मैं पूरी भीग जाऊंगी. मी परत त्या को ड्रायव्हरला आवाज दिला आणि अंजली वहिनींची ओली झालेली बेडशीट आणि चादर त्याला दाखवली. मग वहिनी त्याला म्हणाल्या, भाई साहब हमें दूसरी सीट दे दो, यह सीट बिलकुल बेकार है. तेव्हा तो को ड्रायव्हर आम्हाला म्हणाला, भैया, पूरी गाड़ी भरी हुई है, कोई भी सीट खाली नहीं है, मैं तुम लोगों को कहाँ ॲडजस्ट करूँ? तेव्हा अंजली वहिनी त्याला म्हणाली, तो भाई साहब कम से कम गाड़ी का लीकेज तो चेक कर लेते बरसात में. यह गाड़ी कितनी लीक हो रही है, पूरी तरह से भीग गए हैं हम. तुम्हें कुछ ना कुछ तो हमारे लिए करना चाहिए, नहीं तो हमारे तिकीट के पैसे वापस कर दो. एका तासापर्यंत अंजली वहिनी आणि तिची सासू त्याच सीटवर बसून राहिल्या आणि पाणीही वरतून आता वेगाने टपकू लागले होते. काही वेळानंतर मला आकाशच्या आईवर खूप दया येत होती, कारण त्या अगोदरच आजारी होत्या आणि रात्रभर त्या जागी राहून त्यांची तब्येत अजूनच खराब झाली असती आणि तो ड्रायव्हरही आमची काहीच मदू मदत करू शकत नव्हता. मग मी एक आयडिया सुचवली आणि माझ्या सीटवर असलेला सामान अंजली वहिनींच्या सीटवर शिफ्ट करून त्या दोघांनाही माझ्या सीटवर झोपायला सांगितले. मग मी त्यांच्या सीटवर जाऊन बसलो. काही वेळानंतर आकाशच्या आईने मला त्यांच्या सीटवर झोपायला सांगितले. मग मी त्यांना म्हणालो, माजी आप आराम से सो जाओ, मैं यही बैठकर रात गुजार लूँगा. तेव्हा आकाशची आई मला म्हणाली, नहीं बेटा, तुम्हारी भी तबीयत खराब हो जाएगी अगर तुम ऐसे ही पूरी रात जगते रहोगे तो. हम तीनों ही एडजस्ट हो जाएंगे इस सीट पर. मगर माजी, यह सीट खाली दो आदमी के लिए है, अगर तुम्हारे पास मैं सो जाऊंगा तो बहुत भीड़ हो जाएगी. मग तेव्हा आकाशची आई म्हणाली, हमें खाली रात ही एडजस्ट करनी है, दिन में हम अस्पताल में ही सो जाएंगे. तेव्हा मी आकाशच्या आईचा मान ठेवून त्यांच्या सीटवर झोपण्यासाठी हो म्हणालो. आकाशची आई ही खिडकीच्या दिशेने झोपली होती आणि आमच्या दोघांमध्ये अंजली वहिनी होती. सुरुवातीला आम्हाला खूपच दाटी होत होती, पण कोणीही एकमेकांना सांगत नव्हते, कारण गाडीत सिच्युएशनच तशी होती. आता रात्रीचे एक वाजले होते. सर्वांना झोप लागत होती, पण अंजली वहिनींचा स्पर्श माझ्या शरीराला होताच माझे डोळे अधूनमधून उघडतच होते. आणि जेव्हा जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा अंजली वहिनींच्या पाठीकडचा भाग माझ्याचकडे होता. आम्ही सर्वच जण एकाच कूसवर झोपलो होतो. अंजली वहिनींची पाठ माझ्या अगदी डोळ्यासमोर होती. म्हणजे ती इतक्या जवळ होती की माझ्या नाकातून निघणारे श्वास सरळ वहिनींच्या पाठीला स्पर्श करत होते. मी एक टक नजरेने वहिनींच्या पाठीच्या सुंदरतेकडे लक्ष देत होतो. मग अचानक वहिनींचा कमरेकडचाही भाग हळूहळू माझ्या दिशेने सरकू लागला. गाडीत ए सी सुरू असल्याकारणाने आम्हा तिघांनाही थंडी वाजू लागली होती. आता वहिनींनी लांब पाय केले आणि पायाने ते चादर शोधू लागल्या, पण ती चादर माझ्या पायाखाली होती. वहिनींचे पाय ज्यावेळेस माझ्या पायाला स्पर्श होऊ लागले तेव्हा माझ्या अंतर्मनात गुदगुद्या आणि एक वेगळीच फिलिंग वहिनींबद्दल निर्माण होऊ लागली. मग थोड्या वेळाने त्यांनी ती चादर पायाने ओढून त्यांच्या अंगावर टाकली. अजूनही वहिनींचा कमरेकडचा भाग माझ्या शरीराला चिटकून होता, म्हणून मलाही झोप लागत नव्हती. दोन तासानंतर म्हणजेच सकाळचे तीन वाजेला माझे डोळे हळूहळू लागले. त्यावेळेस गाडीत संपूर्ण अंधार होता आणि अचानक माझा हात वहिनींच्या चादरीमधून त्यांच्या वरच्या ठिकाणी पडला. या गोष्टीची मला अजिबात कल्पना नव्हती, कारण मी गाढ झोपेत होतो. वहिनींच्या अंगावर माझा हात असल्यावरही त्या काहीही हालचाल करत नव्हत्या. माझ्या मते त्यांनाही माझ्या हातांचा स्पर्श हवा हवासा वाटत असावा. मग आम्ही दोघेही जोपर्यंत को ड्रायव्हर शिवाजीनगर स्टॉपची घोषणा करत नाही तोपर्यंत आम्ही त्याच अवस्थेत झोपलेलो होतो. मग जेव्हा सकाळी सहा वाजेला त्याने आवाज दिला, चला शिवाजीनगरला कोणी उतरणार आहे का, त्याच वेळेस वहिनींनी माझा हात बाजूला केला आणि मला म्हणाल्या, भाईसाहब उठो, पुन्हा आ गया है. मी अगदी भांबरावून आपल्या जागेवरून उठून सरळ सामान काढण्यासाठी वहिनींच्या अगोदरच्या सीटजवळ आलो. तोपर्यंत आकाशची आई व वहिनी ही आपल्या गाडीतच साडी व्यवस्थित करून तयार झाल्या आणि आम्ही सर्वजण शिवाजीनगर स्टॉपवर उतरलो. पुण्यात आम्हाला रुबी हॉस्पिटलला जायचे होते, पण एवढ्या सकाळी कोणत्याही हॉस्पिटलची ओ पी डी सुरूच असणार नव्हती, म्हणून आम्ही जवळच्या लॉजवर दोन रूम बुक केली आणि बरोबर दहा वाजेला तयार होऊन दवाखान्यात जाण्यासाठी निघालो. गावाकडील डॉक्टरांनी आम्हाला या ठिकाणी रेफर केले असल्यामुळे आमचा नंबर अर्ध्या तासातच लागला.
आणि डॉक्टरांनी आकाशच्या आईला त्याच ठिकाणी ॲडमिट केले. सर्व टेस्ट केल्यानंतर त्यांची बी पी जास्त असल्यामुळे आज त्यांची एन्जिओग्राफी होणार नव्हती. मग संध्याकाळपर्यंत आम्ही त्याच ठिकाणी राहून आकाशच्या आईची काळजी घेतली. पेशंटजवळही कोणालाही थांबायची परवानगी नव्हती, म्हणून रात्रीचे जेवण करून आम्ही लॉजवर झोपण्यासाठी परत आलो. मग मी वहिनींना म्हणालो, भाभी दो रूम का किराया ज़्यादा हो जाएगा, मतलब हमने सुबह से ही यह रूम बुक किया है तो अगले दिन सुबह तक हमें दो रूम का किराया देना पड़ेगा. क्यों ना हम एक रूम चेकआउट करके एक रूम में ही हम दोनों सो जाते हैं, उससे हमें खर्चा भी कम लगेगा और पैसा भी हमारा बच जाएगा. तेव्हा वहिनी मला म्हणाल्या, भाई साहब आपको जैसा ठीक लगेगा ऐसा कर लो. मग मी एक रूम चेकआउट करून एकाच रूमची चावी घेऊन आम्ही वर आलो. अंजली वहिनींना पाहिल्यानंतर त्यांना गाडीमध्ये काहीही झाल्यासारखे वाटत नव्हते. सकाळपासून आम्ही दवाखान्यात अगदी कंटाळलो होतो. अंगही घामाने ओलेचिंब झाले होते. अंजली वहिनी मला म्हणाल्या, भाई साहब आप कुछ देर के लिए बाहर बैठो ना, तब तक मैं नहा लेती हूँ. मी वहिनींनाही हो म्हणालो आणि जोपर्यंत त्या तयार होत नाही तोपर्यंत मी बाहेर आलो. पण दहाच मिनिटात रूममध्ये माझा मोबाईल खूप जोरजोराने वाजू लागला. कोणाचा तरी फोन आला असावा म्हणून तो फोन घेण्यासाठी मी दार हळूच उघडला आणि समोरचे दृश्य पाहून मी आश्चर्यचकितच झालो. वहिनी माझ्या मोबाईलला हातात घेऊन कट करत होत्या, पण त्या चक्क आपल्या आतल्या कपड्यांवरच रूममध्ये उभ्या होत्या. त्यांनी घातलेल्या त्या लाल कपड्यांनी माझं लक्ष त्यांच्याकडे अधिकच वेधले आणि मी त्याच ठिकाणी उभा राहून त्यांच्याकडे पाहण्यात गुंग झालो. त्या कपड्यांमध्ये अंजली वहिनी इतक्या सुंदर व ब्युटिफुल दिसत होता की त्यांचे वर्णन कोणत्या शब्दात करावे हेच मला कळत नव्हते. काय ती त्यांची फिगर, हो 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 हो, काय ती त्यांची शरीरची बनावट. असं वाटत होतं की आताच त्यांना आपल्या मिठीत सामावून रात्रभर भरभरून प्रेम करावे. आणि जेव्हा अंजली वहिनी साडी घालू लागल्या तेव्हा अचानक त्यांचे लक्ष माझ्याकडे गेले. मी अजूनही भानावर नव्हतो. मी त्यांच्याचकडे त्या दाराच्या उघड्या असलेल्या भागाजवळ उभा राहून त्यांना न्याहाळत होतो. अंजली वहिनी पूर्णपणे तयार होऊन सरळ माझ्या डोळ्यांसमोरच येऊन उभ्या राहिल्या.
तरीही मला या गोष्टीची कल्पनाच नव्हती की वहिनी माझ्यासमोरच उभ्या आहेत असं. मग जेव्हा त्या मला म्हणाल्या, भाईसाहब यहाँ खड़े होकर आप क्या देख रहे थे? मी अजूनही अंजली वहिनींच्या डोळ्यांकडेच पाहत होतो आणि जेव्हा वहिनींनी माझ्या हातावर चिमटी काढली तेव्हा मी त्वरित भानावर आलो आणि वहिनींना म्हणालो, भाभी आप तैयार हो गई? मग वहिनी मला सांगू लागल्या, फिर इतने देर तक खड़े होकर तुम क्या देख रहे थे? भाई साहब मुझे काफ़ी बुरा लगा. मुझे इस चीज़ का बिल्कुल भी अंदाज़ा नहीं था कि तुम इस कदर कर सकते हो. मग माझ्या लक्षात आले की वहिनींनी मला बाहेर थांबायला सांगितले होते आणि मी वहिनींना त्या अवस्थेत पाहिलं. मलाही फार वाईट वाटत होतं, पण अशी कपडे घालताना बाईची सुंदरता मी प्रथमच माझ्या आयुष्यात पाहिली होती. म्हणून मी वहिनींशी माफी मागून म्हणालो, भाभी मुझसे गलती हो गई. वो क्या हुआ ना, जब मैं बाहर खड़ा था तब मुझे जोर जोर से मेरे मोबाइल की आवाज़ सुनाई दे रही थी और उसे उठाने के लिए ही मैं अंदर आ ही रहा था, तब तक मेरी नज़र आपके ऊपर गिरी और आपकी सुंदरता और खूबसूरती में इस कदर खो गया, मेरे सामने क्या हो रहा है मुझे कुछ पता ही नहीं चला. मगर भाभी एक बात बोलूं, आप जितनी खूबसूरत बाहर से हो उतनी ही खूबसूरत अंदर से भी हो. काफ़ी मेंटेन रखा है आपने अपना शरीर को, इसलिए मेरा दोस्त आकाश आपको दिन में पाँच छः बार वीडियो कॉल करता है. तेव्हा अंजली वहिनी मला म्हणाल्या, भाई साहब खाली वीडियो कॉल करने से दिल और मन को शांति नहीं मिलती, उसके लिए हर बीबी के सामने उसके पति का रहना ज़रूरी है. मेरे पति दो साल में एक बार घर आते हैं. हमारे शादी को फिलहाल पाँच साल ही हुए हैं. इन पाँच सालों में वो खाली दो बार दो महीने के लिए आए हैं. चलो आप उनके अच्छे दोस्त हो इसलिए हमारी मदद कर रहे हो. अगर इस गांव में उनकी किसी से जान पहचान नहीं होती तो हम इतनी दूर किसके भरोसे पर आते. पैसे कमाना ही सब कुछ नहीं होता है भाई साहब. एक औरत होने के नाते मेरी भी बहुत सारी इच्छाएं हैं, ख्वाहिशें हैं. मेरी भी मन करता है कि मेरा पति मुझे उस हालत में देखे जिस हालत में आपने अभी मुझे देखा है, और हर वक्त वो मेरे पास रहे, मुझसे प्यार करे, मुझे घुमाए. मगर यह खाली एक सपना ही लगता है.
जो कभी पूरा होने वाला नहीं है. जब गाड़ी में आप मेरे बगल में सोए थे तब मुझे उनकी याद ही आ रही थी. मुझे कुछ समय के लिए ऐसा लगने लगा था कि मेरे बगल में मेरे पति ही सो रहे हैं, मगर वो भी एक सपना ही था. फिर जब हम अस्पताल से आए और आपने दो रूम की जगह एक ही रूम रखने की बात की, तब मेरे दिल के अरमान कुछ देर के लिए जग गए, ताकि जो खुशी तुम गाड़ी में मुझे दे ना सके वह खुशी मैं तुमसे इस रूम में पा सकूं. भाई साहब, इस रूम में हम दोनों अकेले ही हैं. आज तुम मुझे इतना खुश कर दो कि कभी भी मुझे मेरे पति की याद आ ना सके. हर वक्त मुझे आपका ही चेहरा नजर आना चाहिए. तेव्हा मी अंजली वहिनींना म्हणालो, मगर भाभी, मैंने कभी भी आपके उस चीज़ की अपेक्षा नहीं रखी. यह तो खाली एक संजोग था, जब मैंने दरवाज़ा खोला तब आप मुझे नजर आई. मतलब आपकी सुंदरता खाली मेरे आंखों को शांति दे रही थी, मगर मेरे दिल और दिमाग में आपके बारे में ऐसा कौन सा भी ख्याल नहीं आ रहा था. वहिनी माझ्या समोरच साडी घालूनच उभ्या होत्या आणि खरंच आंघोळ करून त्या खूपच सुंदर दिसत होत्या. मग वहिनींनी माझ्याजवळ येऊन त्या मला म्हणाल्या, भाई साहब, आपके सामने एक संधि चलकर आई है, उसे ठुकराओ मत. ऐसा मौका ज़िंदगी में बार बार नहीं मिलता है. मैं खुद तुमसे वह खुशी पाना चाहती हूँ जो मेरे पति मुझे इतने सालों से दे ना सके हैं. मग मी वहिनींना म्हणालो, मगर भाभी, आप मेरे दोस्त की बीवी हो, मैं उसके साथ विश्वासघात नहीं कर सकता हूँ. आप चाहे मेरे बारे में कुछ भी सोचो. तेव्हा वहिनींनी लागलीच माझे दोघंही हात त्यांच्या हातात पकडून स्वतःच्या गालाला लावले आणि त्याच वेळेस वहिनींनी आपले डोळे घट्ट मिटले. मग त्या मला म्हणाल्या, भाई साहब, तुम्हारे हाथों का स्पर्श होने से ही सनसनी सी छा रही है. सच में बहुत जादू है तुम्हारे हाथों में. आता हळूहळू अंजली वहिनी माझा एक हात त्यांच्या चेहऱ्यावरून खालपर्यंत फिरवू लागल्या आणि दुसऱ्या हाताने त्यांनी माझ्या अशा ठिकाणी स्पर्श केला, त्यामुळे माझेही स्वतःवर कंट्रोल राहिले नाही. वहिनींनी लागलीच दारावरची कडी लावली आणि माझा हात पकडून त्यांनी मला बेडवर बसवले. मग त्याही माझ्या शेजारी बसल्या. आम्ही दोघंही एकमेकांकडे एकटक नजरेने पाहतच होतो.
हळूहळू वहिनींनी आपले ओठ माझ्या कपाळावर ठेवले आणि त्यांनी आपल्या खांद्यावर असलेल्या साडीच्या पदराला खाली सरकवू लागल्या. बाहेरून त्यांच्या समोरचे दृश्य फारच हार्ड व कडक दिसत होतं. त्यांच्याकडे पाहून माझे डोकं वारंवार खराब होत होते. आता वहिनींनी त्यांचे ओठ अगदी माझ्या ओठांसमोर आणून ठेवले. माझे डोळे फक्त वहिनींच्या गुलाबी ओठांनाच पाहत होते. आता वहिनींच्या श्वासातून निघणारे गरम श्वासही माझ्या ओठांना स्पर्श करू लागले होते. वहिनींनी हळूहळू आपल्या अंगावरील साडी बाजूला केली आणि त्याच वेळेस मी वहिनींना माझ्या मिठीत सामावून घेतले. वहिनींचे अंग पूरं तापलेलं होतं. वहिनी माझ्या मिठीत असूनही मला काय करावे काहीच सुचत नव्हते. ही आलेली संधी सोडावी का का तिचा फायदा घ्यावा याबद्दलच माझ्या मनात सतत विचार सुरू होते. पंधरा वीस मिनिटांपर्यंत वहिनी माझ्याच मिठीत होत्या. मग काही वेळानंतर त्यांनी त्यांच्या समोरचे दृश्य मला फार जवळून दाखवले. त्याच वेळेस मी वहिनींचा हात धरून त्यांना बेडवर झोपवले आणि त्यांच्यासोबत मी भरभरून प्रेम करू लागलो. तब्बल रात्रीच्या दोन वाजेपर्यंत आम्ही एकमेकांसोबत भरभरून प्रेम केले. त्यानंतर वहिनींचे ओठ आणि माझे ओठ एकमेकात अडकवून आम्ही बेडवर पडून राहिलो. वहिनींना झोप लागतच नव्हती. एकाच दिवसात त्यांना माझी सवय झाली होती. त्यांचं तर असं म्हणणं होतं की भाई साहब, आप पूरा दिन मेरे साथ ही अडक कर रहो, मुझसे दूर मत रहो, क्योंकि आपके शरीर का जो कड़कपना और हार्डनेसपना मेरे पति से कई गुना ज़्यादा है, इसलिए मैं आपसे दूर नहीं हो पा रही हूँ. आजची रात्र आम्हा दोघांची खूपच आनंदाची रात्र म्हणून गेली होती. दुसऱ्या दिवशी आकाशच्या आईची एन्जिओग्राफी होणार होती, म्हणून आम्ही सकाळीच दवाखान्यात लवकर येऊन पोहोचलो होतो. एन्जिओग्राफी झाल्यानंतर डॉक्टरांनी आम्हाला सांगितले की त्यांना कोणत्याही ब्लॉकेजची समस्या नाही आहे. तुम्ही या गोळ्या महिनाभर सुरू ठेवा, त्यांना कोणताही त्रास होणार नाही. त्यानंतर दुपारच्या वेळेस त्यांचा डिस्चार्ज करण्यात आला. मग आम्ही सर्व सामान घेऊन परत संध्याकाळच्या गाडीने आमच्या गावी येण्यासाठी रिझर्वेशन केले.
यावेळेस आकाशच्या आईची सिंगल सीट आणि वहिनी व माझी डबलची सीट मी बुक केली. आम्ही दोघंही एकाच सीटवर असूनही आकाशच्या आईला काहीच प्रॉब्लेम नव्हता, कारण त्यांचा माझ्यावर खूपच विश्वास होता आणि वहिनींनीही माझ्यासोबत राहावे अशी त्यांची इच्छा होती. मग जोपर्यंत गाव येत नाही तोपर्यंत मी आणि अंजली वहिनी एकाच सीटवर झोपून भरभरून प्रेम करू लागलो. सकाळी आठ वाजेला आम्ही आमच्या गावी परतलो. त्यानंतर माझं बाहेर फिरणे कमी झाले आणि आकाशच्या आईची तब्येतीची विचारपूस करणे जास्तच होऊ लागले. आकाशची आई ज्या ज्या वेळेस बाहेर काही कामासाठी जायची त्या त्या वेळेस मी संधी साधून वहिनींसोबत घरातच भरभरून प्रेम करायचो. माझेही चित्त वहिनींशिवाय लागत नव्हते. आम्ही काहीही सामान घेण्यासाठी आता सोबतच गाडीवरही जाऊ लागलो होतो. आमच्या दोघांच्या प्रेमाची भनक आकाशच्या आईला अजिबात झाली नव्हती. अशा प्रकारे मित्राच्या बायकोने स्लीपर बसमध्ये माझ्या शरीराला स्पर्श करून आम्ही दोघेही एकमेकांच्या जाळ्यात अडकलो होतो. म्हणून मित्र हो, प्रेम कोणावरही होऊ शकते. प्रेमाला सीमा नसते, पण समोरच्या व्यक्तीला त्या गोष्टीची पूर्तता न झाल्यास ती व्यक्ती मजबुरीने ते प्रेम प्राप्त करण्यासाठी दुसरा पर्याय शोधत असते. अशीच अवस्था अंजली वहिनींसोबत झाली होती. म्हणून पर्यायी व्यक्ती म्हणून त्यांनी माझा वापर करून घेतला.